नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. जगण्यामध्ये आनंद आहे ही गोष्ट खरी, पण आनंदाने जगणे नसेल तर त्याला काहीही अर्थ नाही. आजारातून उठलेल्या अशक्त माणसाने जसे काठीच्या आधाराने चालावे, त्याचप्रमाणे प्रापंचिकाने स्वामींची अनन्यभावे भक्ती करून तरून जावे. येईल त्या परिस्थितीमध्ये आपण आनंद निर्माण करावा. रोज अगदी पाचच मिनिटे का होईना स्वामींशी अनन्य व्हावयास, उपासना करण्यास तसेच नामस्मरण करण्यास शिकावे व वेळ काढावा. अशा पाच मिनिटांचा आनंद शंभर वर्षे जगून मिळणार नाही. स्वामी सांगतात, पुष्कळ लोक जोडधंदा करतात, त्याचप्रमाणे प्रत्येक माणसाने परमार्थ हा मुख्य धंदा ठेवून प्रपंच हा जोडधंदा म्हणून करावा. परमार्थाच्या आड प्रपंच येणार नाही अशा युक्तीने वागावे. स्वामी सांगतात, अपयशाला भिवू नका. अपयशाला घाबरल्यास प्रगती खुंटते, हातात आलेले यश निसटून जाण्याची शक्यता असते. स्वामी सांगतात, जीवनात सुखी राहायचे असेल तर इतर पवित्रतेबरोबरच धनाची पवित्रता व उत्तम आरोग्य अत्यंत आवश्यक आहे. स्वामी सांगतात, मानवाच्या बोलण्यात कठोरता, असत्यता, चुगली आणि प्रसंगाविरुद्ध संभाषण हे चार दोष असता कामा नये. या चार दोषांनी युक्त माणसे सदैव संकटात सापडण्याची शक्यता असते. चुगली करणे, असत्यता, कठोरता, स्पष्टवक्तेपणा यामुळे कलह निर्माण होतो, वाद निर्माण होतात आणि गैरसमज उत्पन्न होतात. चुगली करणे हे वैखरीचे तिसरे पाप आहे. स्वामी सांगतात, अहंकार हा शेतात उगवणाऱ्या रानटी गवतांसारखा आहे. ही रानटी गवते काढल्याशिवाय चांगले पीक हाती लागत नाही. त्याचप्रमाणे अहंकार संपूर्ण नाहीसा झाल्याशिवाय परमेश्वरी कृपेचे पीक येणे शक्यच नाही. स्वामी सांगतात, आपले शरीर, आपले आरोग्य आणि आपल्या शत्रूंकडे कधीही अजिबात दुर्लक्ष करू नका. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.